हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये.
आता आजचा मोबाईल आहे.
कसे आहात तुम्ही? आशा करते की तुम्ही खूपच
माहित आहे.
चांगले असणार.
मला दोन मिनिटं फक्त सर्वांना
आणि आज मकर संक्रांती आहे, तर मकर संक्रांतीच्या तुम्हाला तुम्हा सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
पण
आणि
कमवलं नाही.
नाही कमवला.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. आज मी लड्डू बनवले आहेत घरी, तिळाचे लाडू आहेत ना, ते पहिलीच वेळा बनवले आहेत घरी. तर तुमच्या म्हणजे तुम्हाला दाखवणार आहे मी आणि तुम्ही पण म्हणजे हे घ्या, तोंड गोड करा, तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
लय मेहनत केली.
हे बघा, पहिलीच वेळा लाडू बनवलेत मी, पण खूप छान झालेत.
मी जेव्हा घरी होतो ना
दिसायला जेव जेवढे छान दिस म्हणजे दिसतात आहेत ना, तेवढे खायला पण खूप सुंदर आहेत.
खजरी अन्नाला पण गावाला विचारला.
सगळ्यात पहिलं तर मी हे बघा, हे म्हणजे अर्धा किलो अर्धा किलोच्या हिशोबाने बनवले मी.
ठेवू
अर्धा किलो तीळ, अर्धा किलो गूळ आणि थोडेसे शेंगदाणे, तरी शंभर दीडशे ग्रॅम असतील.
त्याने स्वतःचं आयुष्य गमावलं.
तर हे याच्यामध्ये अर्धा किलोमध्ये ही एक प्लेट आणि अजून हे बघा हे एवढे झालेत. तर म्हणजे अजून जास्त झाले होते, पण महादेवाला चढवले आणि घरात पोरांनी पण थोडेसे खाल्ले आणि जरा बाजूला दिले. हे बघा, महादेवाला सगळ्यात पहिला महादेवाला चढवले. हर हर महादेव, सगळेजण बोला हर हर महादेव. मकर संक्रांती गावी खूप चांगल्या पद्धतीने करतात. गावी तर प्रत्येक सण खूप चांगल्या पद्धतीने करतात. माझं गाव
नाही आगरी समजत.
जातेगाव आहे, म्हणजे जिल्हा अहमदनगर पडतो. तर तिकडे महादेवाचं खूप मोठं मंदिर आहे. तर त्या मंदिरामध्ये सगळ्या म्हणजे सगळ्या बायका हळदी कुंकूसाठी जातात. आणि आमच्यामध्ये म्हणजे कसं हे हे तिळगुळ तर देतातच आणि एक म्हणजे ना पुरा मिक्स वाण बोलतात त्याला. मराठी लोकांना सगळ्यांना माहीतच माहीत आहे, असेल नाही आहे. तर ते म्हणजे एक मा मातीचं मटका असतं, त्याच्यामध्ये ते सगळा वाण भरला जातो आणि सगळ्या बायका म्हणजे एकामेकीला असं देत राहतात. तर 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 आणि आमच्या गावी ना म्हणजे मी लहानपणापासून बघत आले, इकडे तर तसं काही करत नाहीत, फक्त हा हळदी कुंकू लावतात.
इथे तर म्हणजे तसं तेवढं हळदी कुंकू पण नाही. हे जे तिळाचे लाडू आहेत ना, ते हातामध्ये देतात आणि तिळगुळ घ्या गोड गोड बोला असं बोलतात. तर आमच्या गावी खूप चांगल्या पद्धतीने होते हे मकर संक्रांती.
माहितीच नव्हतं ना.
कसं करतात ते लोकं, म्हणजे सगळ्या बायका एकामेकीला हळदी कुंकू लावणार आणि तीळ जसं आपण हे भांगामध्ये कुंकू सिंदूर असं भरतो ना, तसं तीळ असं पूर्ण भांगामध्ये असं तीळ भरतात.
पण घाबरून बोलला. नाही, एक सेकंड.
आणि तो जे काय मातीच्या भांड्यामध्ये जे काय ते सगळं पूर्ण मिक्स, त्याला वाण बोलतात, तर ते एकामेकींना देतात आणि बोलतात तिळगुळ घ्या गोड गोड बोला.
तिने केलं की वहिनी कशा होत्या, ती सगळी फॅमिली आली तर नाराज नाही व्हायचं. मग ती पण तिचं एवढं वय नाही.
आणि म्हणजे ते वाण दिल्यानंतर असं असं बोलायची म्हणजे पद्धत आहे की सई सई वाण घ्या, पतीचं नाव सांगून द्या असं. ते इकडे तर माहीत नाही कसं काय करतात ते, कारण इकडे काय एवढं म्हणजे कोण करत नाही आणि जास्त कोण घरी पण नसतं, सुट्टी पण नसते कोणाला, जास्त एवढं काय करत नाही.
ती बोल.
तर मला पण आता जरा म्हणजे थोडासा टाईम आहे, कामाची सुट्टी आहे ना, म्हणून मी हे लाडू वगैरे सगळं बनवलेत आणि तुमच्याशी म्हणजे सगळा हे मकर संक्रांतीची सगळी तयारी करू शकले, तुमच्याशी बोलायला भेटलं.
तू करून जर ते नाव ठेवलं तर
तर चला तर मग तुम्हाला अगर माझे व्हिडिओ आवडत असतील तर मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि स्वतःची काळजी घ्या.
नाही, तिला कळवलं ना. एवढं मेल ना. ती नवीन झाली, तिला माहीत नाही.
ठीक आहे, टेक केअर, बाय बाय.
सगळ्यांना सांभाळून घ्यायचंच असतं.
आणि एक वेळा अजून हॅपी मकर संक्रांती. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
अरे.